कधीच कोणीही कमजोर नसतं. जिथे भीती संपते तिथं खरं आयुष्य सुरू होत असतं. थेट जंगलाच्या राजासोबत भिडली आहे म्हैस. लढाईचा हा शेवट पाहिल्यानंतर तुम्हाला देखील धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच्या SS browstyle या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. प्राण्यांच्या शिकारीचे अनेक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती viral झालेले पाहिले असतील. शिकारीच्या थराराच्या व्हिडिओंना नेटकऱ्यांची नेहमीच पसंती पाहायला मिळत असते. कोण कधी कोणावर हल्ला करेल आणि जीव वाचवण्यासाठी कोण शरणागती पत्करेल हे कधीच कोणी सांगू शकत नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं आपल्याला पाहायला मिळत असतं. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो म्हशीचा आणि सिंहाच्या लढाईचा आहे. हा संपूर्ण व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा शेअर केला जात आहे. जंगलाचा नियम आहे, येथे स्वतःची भूक भागवण्यासाठी दररोज कोणत्या ना कोणत्या प्राण्याचीही शिकार केली जाते. मात्र येथे शिकारीच कधी शिकार बनेल हे देखील कधी सांगता येत नाही. सोशल मीडियावरती viral होत असलेला हा व्हिडिओ याचीच प्रचिती देणारा ठरलेला आहे. चक्क एक म्हैस थेट सिंहासोबत भिडले. यानंतर सिंहाची जी अवस्था झालेली आहे याचा विचार कोणी कधी केला नसेल. म्हैसी या सिंहाला शिंगावर उचलून अशी काही अद्दल घडवते, जणू तो जंगलाचा राजा नाही, तो एखादा छोटा प्राणीच आहे की काय, असं व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांना वाटत आहे. आज हा सिंह कामातून गेलाय की काय, मात्र तरीही सिंह पूर्णपणे ताकद लावून म्हशीवर हल्ला करण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळतोय. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, या म्हशीनं अनेक ठिकाणी आपल्या शिंगाने सिंहावर हल्ला केलाय. या सिंहासमोर म्हैसच सरस ठरल्याचं पाहायला मिळतंय. आपल्या जमिनीवर निश्चयाने उभे राहून म्हैस सिंहाला मागे हटण्यास भाग पाडते. अखेरीस सिंह पळून जाण्यास यशस्वी होतोय आणि पळून जाण्याचा निर्णय घेतो, त्यामुळेच तो बचावतो. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून फॉरेस्ट क्रिएचर 18 नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. यावर नेटकरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. एका नेटकऱ्याने म्हटलेलं आहे, चुकीच्या वेळी आणि चुकीच्या प्राण्यासोबत या सिंहानं पंगा घेतला आहे. तुम्हाला काय वाटतं? आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. आपल्या SS browstyle या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.